तर नमस्कार मित्रांनो, MESCO Bharti 2025 निघाले. महाराष्ट्र माजी सैनिक महामंडळ अंतर्गत विविध पदांसाठी भरती सुरू झालेली आहे आणि 2 मे ही या भरतीची शेवटची तारीख असणार आहे. आपल्याला इथं एकूण 11 पदांसाठी भरती सुरू होणार आहे आणि यामध्ये लिपिक, पर्यवेक्षक आणि इतर 11 म्हणजे इतर 9 पदांसाठी भरती असणार आहे. शैक्षणिक पात्रता ही पदं भरपूर असल्यामुळे आपल्याला जाहिरातीमध्येच दिलेली आहे. आपण जाहिरात बघू शकताय. या फॉर्मसाठी कोणत्याही प्रकारची फी आपल्याकडून घेतलेली नाही आहे. नोकरीचं ठिकाण हे पुणे असणार आहे आणि अर्ज करण्याचा इथं जो नमुना दिलाय तो आपल्या या वेबसाईटवरती पाहायचा आहे आणि इथं ईमेल ID दिली, त्या ईमेल आयडीला अर्ज आपले भरायचे आहेत आणि ईमेल करायचे. यासाठी दिला जाणारा पगार असणार आहे तो 30,000 ते 35,000 रुपये प्रति महिना असणार आहे आणि अर्ज सुरू झाले 2 एप्रिल रोजी आणि याची शेवटची तारीख ही 21 एप्रिल 2025 असणार आहे. आपल्याला इथं संपूर्ण जाहिरात बघायची आहे. जाहिरातीमध्ये आपल्याला पूर्ण तपशील दिलेला आहे. तपशिलांमध्ये लिपिक म्हणून 4 पदांसाठी भरती होणार आहे. त्यामध्ये नियुक्तीसाठी आवश्यक शैक्षणिक पात्रता दिली ती पहिलं म्हणजे उमेदवार सशस्त्र सेना दलातील निवृत्त JCO OR आणि विधवा, युद्ध विधवा यांचे वय 58 पेक्षा जास्त नसायला पाहिजे. मराठी भाषेचं ज्ञान पाहिजे. अकाउंटिंग, MS office, Marathi, इंग्रजी टायपिंगचं मूलभूत ज्ञान पाहिजे. कार्यालयीन अधीक्षक, मुख्य लिपिक स्तरावरील लिपिकांना प्राधान्य दिलं जाईल. शक्यतो मेडिकल कॅटेगरीची शेप 1 असावी आणि महाराष्ट्र राज्य नेमणुकीसाठी महाराष्ट्र राज्याचे रहिवासी प्रमाणपत्र असावे. असे प्रत्येक भरतीचे म्हणजे आता इथे 4 प्रकारच्या भरती आहेत. वाहन चालक, स्टोअर कीपर, कॅन्टीन, मेस्को पर्यवेक्षक, क्षेत्रीय कार्यालय आहे. त्यानंतर लिपिक दिलंय, लिपिकसाठी 4 पद आहेत. असे एकूण 11 पदांसाठी भरती आहे. तर इथं सगळी शैक्षणिक पात्रता दिलेली आहे. तुम्ही जर व्हिडिओ बघितला तर तुम्हाला सगळी माहिती कळून जाईल आणि त्याच्यापेक्षा महत्त्व डिटेलमध्ये माहिती पाहिजे असेल तर आपल्या Nokari Bagha.com वर जावा आणि त्याच्यानंतर गेल्यानंतर Nokari Bagha.com वर गेल्यानंतर आपल्याला नवीन भरतीमध्ये जायचं आहे आणि MESCO Bharti 2025 बघायचं आहे. इथं सगळी माहिती आपल्याला तपशीलमध्ये मिळून जाईल आणि जर जाहिरात बघायची असेल तर इथं जाहिरात पहावरती क्लिक करायचं आणि जाहिरात सुद्धा तुम्ही बघू शकता. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर तुम्ही ह्या वेबसाईटवरती आलाय आणि तुम्हाला आपल्या नोकरी बघाचा व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करायचा आहे तर नोकरी बघा व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करावर क्लिक करायचं आहे आणि इथं जॉईन चॅट म्हणून येईल. जॉईन चॅटवर क्लिक केल्यानंतर आपण नोकरी बघाच्या आपल्या ग्रुपला जॉईन होऊ शकता, जेणेकरून अशीच सगळी माहिती तुम्हाला तुमच्या व्हॉट्सअपवरती मिळेल. मित्रांनो, जाहिरात बघितला त्यानंतर इथं काही अटी आणि शर्ती दिलेल्या आहेत. पदाची नियुक्ती ही 360 दिवसांसाठी राहील. लेखी पत्र पाठवायचं आहे, तुम्ही लेखी अर्ज करायचे, त्यासोबतच जी काही कागदपत्र वगैरे जोडायचे, हे सगळं या जाहिरातीमध्ये दिलेलं आहे. तर तुम्हाला ही जाहिरात बघायची आहे, त्यानंतर तुम्ही तपशीलवार माहिती बघू शकताय. आणि आपण यामध्ये शैक्षणिक पात्रता न देण्यापाठीमागचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे इथे एवढे सगळे म्हणजे पद एक आहे, पण ह्याच्यासाठी तुम्हाला इथं 8 प्रकारच्या म्हणजे शैक्षणिक पात्रता दिलेत किंवा इथं त्यांच्या नियम व अटी 8 दिलेत. तर एवढं सगळं वेळेअभावी टाकणं शक्य नव्हतं, त्यामुळं आपण फक्त शॉर्टमध्ये टाकलंय. पण जाहिरातीमध्ये तुम्हाला ह्याची ऑफिशियल वेबसाईटवरून जाहिरात आलेली आहे मेस्कोच्या सुनील बाजीराव महेंद्रकर म्हणजे जे काय व्यवस्थापकीय संचालक मेस्कोचे आहेत यांनी ही दिलेली आहे. त्यामुळे ही व्हॅलिड पकडूनच आपण पुढची प्रोसेस करू शकतोय. त्यानंतर तुम्हाला जर ह्याच्या तारखांमध्ये आपण बघितलं तर 21 एप्रिलच्या अगोदर तुम्हाला ह्याचं फॉर्म भरायचा आहे आणि ईमेल करायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथं वेबसाईट दिली आहे, अधिकृत वेबसाईट, मेस्कोची अधिकृत वेबसाईटवरती जाऊन तुम्ही सगळी माहिती बघू शकताय, त्यांचं जे ध्येय धोरण वगैरे. तर जर तुम्हाला फॉर्म भरताना किंवा फॉर्मच्या बाबत काहीही अडचण आली तर तुम्हाला डायरेक्ट संपर्कमध्ये जायचंय. संपर्कमध्ये गेल्यानंतर आपल्याला इथं त्यांचा कस्टमर केअरचा नंबर मिळून जाईल. सर्व्हर डाऊन असल्यामुळे थोडा लेट होतोय, पण इथं कस्टमर केअरचा नंबर मिळून जाईल. कस्टमर केअरच्या नंबरवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि संपर्कमध्ये जाऊन त्यानंतर इथं टेलिफोन नंबर दिलाय, ईमेल ID दिलाय, तुम्ही इथं कॉल करून त्यांना विचारू शकताय. तसेच क्षेत्रीय कार्यालय जे आहेत, आता मी सांगलीमधून फॉर्म भरतोय तर मला सांगलीचं क्षेत्रीय कार्यालय आहे, त्याचा माझ्याकडे इथं कस्टमर केअरचा नंबर आहे. मला जर काही अडचण आली तर मी या कस्टमर केअर नंबरला कॉल करून मी विचारू शकतोय. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन भरती तुम्हाला रोजच्या रोज पाहता येतील. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये.